नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 2, 3, 4 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन वादळाची तीव्रता वाढून हे वादळ महाराष्ट्रामध्ये जबरदस्त धुमाकूळ घालणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणात जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरात तीव्र वादळ निर्माण झाले होते. तर हे वादळ 2 आणि 3 सप्टेंबर 2024 या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये जबरदस्त पावसाचा धुमाकूळ घालणार आहे. काही भागात अतिवृष्टी, काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस, तर काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसे अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय असून हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. 2, 3 आणि 4 सप्टेंबर 2024 या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. कर्नाटक, गोवा राज्यातही तुफान पावसाचा अंदाज भारताच्या पूर्व भागात राहील. तसे विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, कोरबा, राऊरकेला, धनबाद इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे कोकण विभाग महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कानाकुंभी, अल्डोना, बेडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटुरगंज जिल्हे मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पारसे, मापासा, अल्डोना, बेडशी, बिचोलियम, अंजुनम, वालपे, तिक्सा, वास्को गामा या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवोना, साईगाव, कास्टोलॉक, काणकोण इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मापन, कुडल, वायगणी, मालवण, कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील.
कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये अजरा, नेसारी, आड्डाला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, मालजाटी, चिकोडीला मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, राधानगरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, बरोळा, संगळू, गिनी, कोडाली, अष्टा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकडलाई बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, शिरगुपी, कुडाची, शिरळ, मंगसुळी, अथणी, अडाली, जळकाटी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अतिजोरदार पावसाचा अंदाजा कानामडी, दागलपूर, बिलर्जत, नागज, कोची, देसिंग या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायानी, वडोज, निंदाल, दहिवडीला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, मोल, अद्राकी, देवरा, खंडाळा आणि लाटे, फलटण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पठाण, आरळ, आरवाडे व सोटपोट तुफान पावसाचा अंदाज राहील. माकंजन, लोटे, चिपळूण, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मंडणगड, दापोली आणि खेड, दहागाव, दापोली, लोटे, चिपळूण, गुहागर, मार्गाव, तांबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यामध्ये खेटवल्ली, सासवड, जेजुरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे, दायरी, लोणी, कालभोर, सुसगाव, पुनावळे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कसमा, शिंदे, चाकण, खेड, वाडा, मंचर, नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूर, गरवाडीला अतिजोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे अतिवृष्टीचे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये भिगवण, केटरू, बेगोन रोड इकडे अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. बारामती, लुसुंबे इकडे अतिवृष्टीचा जोर राहील आणि कोंडे, सेलसेस, परांडा, वांगी, केरन, कुरवाडी, अरणगाव, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला अतिवृष्टीचे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बेंबले, टेंभुर्णी, करकंब, अंगार, मोल, वडोला, तांदवाडी तसेच लगतचा परिसर बघितला असता तुळजापूर, वैरवंग या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, म्हसवड, दिग्गाची, सांगोळे, मंगळवेढा, मारवाडे, कुरुबिलाटी, सोलापूर, वलसंग या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी ते ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाजा जबरदस्त सोलापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये आटपाडी, चिनके, सांगोळे, म्हसवडलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. वडोज, औंध, बराड, शिंगणापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागातही दक्षिण भागामध्ये अतिवृष्टीचे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा. करमाळा, राशीन, कर्जत, कुलधरण, पडेगाव, दौंड, पुणे जिल्ह्याचा काही परिसर, पारेगाव, सुद्रुक, मिरजगाव, जामखेड, काडाश्री या भागात राहील. राळेगाव, सुरेगाव, काडालई बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. पारनेर, सुपे, खंडाळा, अहिल्यानगर, कुडगाव आणि शिरळ, माका, वांबोरी, भगूर, पातळी, जांभळीलाई अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. टाकळी, डोकेश्वर, आलियाने, मध, जुन्नर, ओतूरलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. वांबोरी, गोडेगाव, माका, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, राहुरी, श्रीरामपूर तालुका अतिवृष्टीचे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. संगमनेर, आश्वी, वरवंडी, खेलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुलतांबा, वैजापूरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेटनरेलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उरण, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, उंबरपाडा, गोडमाल, मानूर, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासकरोड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, मध, जुन्नर, खोटाले, राजूर, अकोला, सम्राटकुंडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खर्डी, वैशाला, आंबेवाडी, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. लाडाची अडसूळ शेवगा अतिजोरदार स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव सिन्नर, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके, समशेरपूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, मालसाखरे, देवगाव, मंजूर, लासलगाव, ओझरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, नांदगावला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. कळवण, ओझर, देवळा, सौदाने, मालेगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मालगाव, नांद्राणे, शेरळ, मेहुंबे, चाळीसगावला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. सटाणा, आवटी, ताहाराबाद, नागपूर, निमशेवडी, चिंचवे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, दिवी, दुसाने, टिटाणे, पानेगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चोरवड, पिंपळनेर, अंमली, कोकसाने इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी. नंदुरबार जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. अंजाले, दोंडाईचा, सुत्राणे, नंदुरबार, शादा, खरपाली मुसळधार स्वरूपात राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. शादा, खरपाली, असोल, मालगाव, खेटिया, चिचोड, तलोडा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बुडकी, बडबिके, मालगाव, बरोळा, भालाणे, शिरपूर, गुढी, इसारली, चिमठाणे आणि नांद्राणे, जापोरे, जालोड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, आरबी, बोकरूड, अंजाले, कुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, पाली स्टेशन, चोपडा, आव्हाड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील.
वडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज सायगवन, चाळीसगाव, नांद्राणे, मालगाव, नांदगाव, तालवड, ममदापूर, कन्नड, हदनूर, बारम, वैजापूर या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. येळगुप्पा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, लिंबेजळगाव, बिडकिंग, गंगापूर, भनास, नेवासा, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज मंगळूर, रामशिकोशोटा, आष्टीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वारीगावारी, ईश्वरनगर, अंबड, पानवाडी, परतूर, गोलपांगरी, जालना, बदनापूरलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, हंसाबाद, दाबडीलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. बीड जिल्ह्याकडे उमापूर, गेवराईलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, भालगाव, अंबळनेरलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. मांजलगाव, वडवणी, सिरसल, सोनपेठलाही अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. धारूरके, जलम, चौसाळा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, अहमदपूर, बर्दापूरलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरखडा इकडे अतिवृष्टीचा जोर भयानक बघायला मिळणार आहे. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, वरबंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूर, बडोला, तांदवडी, नळदुर्ग, होटीलाही अतिवृष्टीचा जोर राहील. लातूर जिल्ह्यातही भयानक पावसाचा अंदाज बोकडा, रेणापूर, लातूर रोड, घाटेगाव, मुरुड, कोंडबाडा, औसा, खिंतोट या भागात असून भटंजी, किल्लनी, निलंगणा या भागातही भयानक पावसाचा अंदाज राहील. मुरम, उमरगा, तुगाव, उचनम, घोटाला अतिवृष्टीचा जोर राहील. औरा, शहाजानी, अचोला, हालसी, भालकी, बीदर, हिलखेडा, अरुंदा, हणेगाव, जाकाल ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, वडून बुजुर्ग तसेच देगलूर, रुदूरलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाही तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, आष्टीलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद, पेठोंबरी, बैसना, शिवानी, जेवली तुफान पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला मुखेड, भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा, अद्रपूर, नांदेड भागाला इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये औंध, हिंगोली, कळमनुरीलाही मुसळधार स्वरूपात राहील. इनापूर, महागावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगरुळपीर, कडचना, खेडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. परतूर, महसूल आणि अकोला लगतचा परिसर बघितला असा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर आणि चिखली, केलवाड, बुलढाणा मुसळधार स्वरूपात राहील. पिंपरी गवली, मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुरा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, दासराखेड, आदुल बुद्रुक, जळगाव जमधलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, तेलरा, अंदुर्णा, पातोडा, मासराखेडलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे.
अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडीला जोरदार स्वरूपात राहील. चिखलदरा मध्यम स्वरूपात राहील. चिखलीला, हरिसाल, दारणीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव तसेच तळेगाव, आष्टी, दुर्वडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, आर्वी, वडणला, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, दुर्वडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडणला, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, जामणी, बुरकोकाटे, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे, राळेगाव, दुर्ग, पिंपरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, कल्लाम आणि नेर, लाटके, धारवा इकडे जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई आणि ध्याने, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, परवा, पेंढारे, धनोरा, निमगोडा, आदिलाबादलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. वणी कारलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोनापूर, शिरपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, बाटाडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वरोरा, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चरकपिके मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दक्षिण भागामध्ये अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटला जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंकजनोर, धनोरा, मुरमगाव, नाटी चौक, मालवेरा मध्यम स्वरूपात राहील. मुलसावली, गडचिरोली, चिरमुरा, नाटी चौक, देसिंग, दिगुरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, देवरीला मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तुळा, संगझरी, कोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा, गोबरवाही, निपाणी, डोंगरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. लखनी, संग्रहणी, कोलेगावला मध्यम स्वरूपात राहील आणि लखनी, अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, पारशिवनीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, बुटीबोरी, तुळजापूर, बुरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वरला जोरदार स्वरूपात राहील. पारशिवनी, कामठी, वनेरा, गोटी, बडीगाव, विश्वा, उमरी, सावरणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.